नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला दिल्ली सरकारच्या प्रमाणे तीनशे युनिटपर्यंतची वीज मोफत द्यावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री युवराज मेश्राम यांना यावेळेस निवेदन देण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आंदो आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आलं. सध्याच्या परिस्थितीत वीज दरामुळे वीज दरवाढीमुळे नागरिकांवर आर्थिक तणाव येत आहे. जुन्या चाळी आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती बेताची असते. अशा परिस्थितीत वीज दरवाढ जास्त असल्यामुळे आर्थिक भार वाढला असल्याचं या निवेदनात म्हण सांगण्यात आलं आहे. त्यामुळे दिल्ली सरकारच्या धर्तीवर तीनशे युनिटपर्यंतची वीज मोफत द्यावी आणि न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केदार दिघे यांनी केला आहे. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय घाडीगावकर, जिल्हा संघटिका समिता मोहिते, जिल्हा संघटक आकांक्षा राणे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी गोरगरीब जनतेला कुठेतरी ह्या सगळ्या महागाईमधनं कुठेतरी सवलत मिळावी, कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना जे दैनंदिन दिवसामध्ये जो त्रास होतोय आणि महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे इलेक्ट्रिसिटी आहे जी आपण दररोज वापरतो, जी वीज आपण वापरतो, त्याच्यामध्ये तीनशे युनिट त्यांना कमी करून मिळावे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याकरता ठाण्यापासून घेऊन मुंबईपर्यंत सर्वत्र या, या आंदोलनाचा उठाव आपण केलेला आहे. आणि याच्यामधनं आमची मागणी हीच आहे की या जनतेला जर का तुम्ही तीनशे युनिट जर का कमी केलेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपसा फरक पडेल. जी महागाईला जे दैनंदिन दिवसात ते सामोरं जात आहे तिकडे कुठेतरी त्यांना राहत मिळेल.
ठाणे शहरातील विविध भागामध्ये सिंगल यूज प्लास्टिक बंदी संदर्भात कारवाई सुरू करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे इस्टेट, लोकमान्यनगर, नौपाडा, कोपरी, मुंब्रा, दिवा प्रभाग समिती अंतर्गत सिंगल यूज प्लास्टिक बंदी विरुद्ध बंदी कारवाई करण्यात आली आहे. या सर्व प्रभाग समिती अंतर्गत मिळून एकंदर अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ किलो सिंगल यूज प्लास्टिक जप्त करून सत्तावन्न हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. वागळे इस्टेट आणि लोकमान्यनगर सावरकरनगर प्रभाग समितीमध्ये ही कारवाई करण्यात आली. पंच्याहत्तर दुकानांना भेटी देऊन चाळीस किलो सिंगल यूज प्लास्टिक जप्त करून अठरा हजार सातशे रुपये इतका दंड त्यांच्याकडनं वसूल करण्यात आला असल्याची माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतनं साकारलेल्या मुख्यमंत्री हरित अभियानाअंतर्गत आत्तापर्यंत सत्तावीस हजार तीनशे सदतीस झाडं लावण्यात आली असून एक लाख झाडं लावण्याचं लक्ष्य महापालिका पाच पंधरा ऑगस्टपूर्वी पूर्ण करेल, अशी माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानात कृषी दिनाचं औचित्य साधून सोमवारी सकाळी बाळकुम येथील मुंबई विद्यापीठाच्या धर्मवीर आनंद दिघे उपकेंद्र परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या समारंभाला महापालिका आयुक्त सौरभ राव तसंच मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी, माजी स्थायी समिती सभापती श्री संजय भोईर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉ ॲडव्होकेट निरंजन वसंत डावखरे यांनी हॅट्रिक नोंदवली आहे. काँग्रेस पक्षाचे उमेदवार रमेश खीर यांचा पराभव केल्यानंतर काल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांचा हा विजय जल्लोष करून साजरा केला. अगदी पहिल्या फेरीपासून विक्रमी मताधिक्य घेत एकतर्फी विजय मिळवल्याचं श्री डावखरे यांनी एकतर्फी विजय मिळवल्याचं स्पष्ट झालं. ठाण्यातील निवासस्थानी भाजपच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांच्यासह जल्लोष साजरा केला. आमदार श्री संजय केळकर, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, परिवहन सदस्य विकास पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघात सव्वीस जून रोजी झालेल्या निवडणुकीत चौसष्ट पॉईंट चोवीस टक्के म्हणजे एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव एवढं मतदान झालं. या निवडणुकीत तेरा उमेदवार असले तरी मुख्य लढत भाजपचे आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्यात होती. आमदार डावखरे यांना भाजपबरोबरच महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, भारतीय रिपब्लिकन पार्टी यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांनी पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत एकावन्न टक्के मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक होता. त्यानुसार सुरू झालेल्या मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून डावखरे यांनी आघाडी घेतली होती. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध विभागांची मंजुरी मिळूनही केवळ तपासणी न झाल्याने नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्वमालकीच्या वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश प्रक्रिया रखडली आहे. या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्ली येथे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांची भेट घेत तातडीने राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने महाविद्यालयाची पाहणी करून महाविद्यालय सुरू करण्याचा मार्ग मोकळा करावा अशी विनंती केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत Post Graduate Institute of Medical Sciences या नावाने स्वमालकीचं पदव्युत्तर वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी पाठपुरावा सुरू केला आहे. केंद्र शासन, राज्य शासन यांचे विविध विभाग आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची मंजुरी त्यासाठी घेण्यात आली आहे. वैद्यकशास्त्र, बालरोग, स्त्रीरोग, शल्यचिकित्सक, अस्थिव्यंग या पाच विषयांसाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने मंजुरीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेने अर्ज सादर केला असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निदर्शनास आणून दिली.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.